महाविकास आघाडीचा तिढा सुटणार, आज जागा वाटप होणार. लोकसभा निवडणूक काही दिवसांवर आली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावर मंथन सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये काही जागांबद्दल तिढा आहे, तो आजच्या बैठकीत सुटण्याची शक्यता आहे. रोहित पवारांची साडेआठ तास ईडी चौकशी. साडेआठ तासाच्या चौकशीनंतर रोहित पवार ईडी कार्यालयातून बाहेर आले आहेत. ईडी कार्यालयातून बाहेर आल्यानंतर रोहित पवार यांनी तेथे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्षच, अनिल देशमुख. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी रोजी सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या समोर असलेल्या प्रश्नासंदर्भात पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला आहे. ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ होणार, मुख्यमंत्री शिंदे. ग्राम रोजगार सेवकांच्या पदनामात बदल करून ते ग्राम रोजगार सहाय्यक असे करण्यात येईल असे जाहीर करतानाच मानधनात वाढ करण्यासाठी अन्य राज्यात या संदर्भात घेतलेल्या निर्णयाची माहिती घेण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना पुरेपूर न्याय, कृषीमंत्री मुंडे. केंद्र सरकारने सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशातील शेतकऱ्यांना पुरेपूर न्याय दिला आहे, अशा शब्दात कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्पाचे स्वागत केलं आहे. हा तर विकसित भारताचा संकल्प, देवेंद्र फडणवीस यांचं विधान. अंतरिम अर्थसंकल्प हा विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे. त्यात विशेषतः महिला, शेतकरी, गरीब, युवा आणि मध्यमवर्गीय अशा सर्वच घटकांकडे विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न झालेला आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फक्त महाराष्ट्रावरच अन्याय का? आम्हाला न्याय आणि समान वागणूक का दिली जात नाही? आदित्य ठाकरे यांनी अर्थसंकल्पावरून निशाणा साधला आहे. फक्त महाराष्ट्रावरच अन्याय का? आम्हाला न्याय आणि समान वागणूक का दिली जात नाही, असा रोखठोक सवाल विचारलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी याबाबत ट्विटर अकाउंटवर ट्विट केलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.